मित्रांनो, सोयाबीनची कंडिशन अशी झाली आहे बघा. पाऊस तर 2-3 दिवस झालं रोजच कंटिन्यू चालू आहे. हे बघा, आता सध्या पण चालूच आहे बरं का. हे काढायचं, हे काढलेलं तसंच भिजायलंय, करायचं काय? कसं तर ह्या वर्षी अजून बरं आलं होतं असं वाटत होतं, त्याच्यात निसर्गाचा असा लहरी पण असते. सगळे वनवास शेतकऱ्याच्याच माग असतात. बघा, गेली 2 ते 3 दिवस, म्हणजे 3 दिवस कंटिन्युअस पाऊस धरा की मध्ये सकाळून घंटा 2 घंटे गॅप देते, त्याच्यानंतर हे अजून चालू होते. हे बघा, हे आता थोड्या वेळापूर्वीच काढलं होतं, तेव्हा ऊन पडलं होतं आणि गोळा करायच्या अगोदर तर हे चालू झालं. शेतकऱ्याचं आमच्या इकडं तर हे मुख्य पीक आहे. हे पीक जर गेलं तर काय खरं आहे ह्याचे सगळ्या. आता हे जर भिजलं ना तर ह्याच्यामध्ये काहीच राहत नाही. आता हे आता सध्या तर आहे चांगलं, असाच जर पाऊस चालला, हे बघा आता मोबाईलमधून पाऊस चालू आहे हे दिसला का नाही की, पण हे पीक गेलं का विषय संपला. असं आहे. इतर कुठल्याही ठिकाणी म्हणजे बिघडलेलं काम नीट करता येतं हो, पण हे काम एकदा पीक हातातून गेलं की मग त्याचं काहीच करता येत नाही. एक तर बॅगला 4-4, 5-5 हजार रुपये द्यावं लागते म्हणजे काढायला, आणि त्याच्यातून परत हे असं होतंय. मग ज्यांना आपण काय काढायला दिलंय त्यांना काय करायचंय? हे भिजलं तरी कुणाचं भिजणार आहे? शेतकऱ्याचं. त्यांना त्यांच्या पैशाशी मतलब. आता हो काही जणांनी बनमी तेन लावून झाकून पण ठेवले, तर त्याच्या पण पलीकडं बघा, तिकडं पण आहे, पण हा रोजच आहे. हे बघा पाऊस इकडं तर जास्त आहे. ह्या वर्षी सोयाबीन चांगले आले होते, पण आता असं वाटायला की आता हे काढण्या वाचून जातात काही की, कारण ब्रेकच नाही पावसाला. पाणी थांबायला चालू होऊ लागलंय आता. लय अवघड आहे परिस्थिती. आमचं पण तिकडं आहे काढलेलं, हे दुसऱ्याचं होतं, इथं समोरचं आहे आमच्या, म्हणून दाखवलं. काय खरं हे असं पाणी वाहलेलं आहे आज. काल तर ह्याच्याहून मोठा पल्ला होता, आता काहीतरी 1-2 तास झाला असाच थोडा लहान आहे, जरा पाणी मुरलेलं आहे जास्ती, पण हे कुठंतरी कडेला निघून यायले. पण 2 तास झालं पाऊस चालू आहे बघा ही, आणि सोयाबीन भिजायला लई पाऊस लागत नाही.
आता ह्यानं जेव्हा उघडल तेव्हा खरं आहे रे बाबा, लय अवघड आहे. चला मित्रांनो, तुमच्याकडे पाऊस आहे का सांगा कमेंटमध्ये. शेतकऱ्याची परिस्थिती तर माहिती आहे तुम्हाला कशी कशी आहे ती. ठेवू का? धन्यवाद.